कित्येक हजार वर्षापासून कोकणातून घाटावर ये जा करण्यासाठी बनवण्यात आलेल्या घाटवाटा आपल्याला सह्याद्रीच्या कडेकपारीत अनेक ठिकाणी आढळतात. त्यापैकीच एक अतिप्राचीन घाटवाट म्हणजे naneghat. तब्बल 2,250 वर्षापूर्वी या घाटाची निर्मिती satvahan राजांच्या काळात झाली. कल्याण, naneghat, junnar, नगर, पैठण हा महाराष्ट्रातील प्राचीन व्यापारी मार्ग. ह्या मार्गावरूनच फार मोठ्या प्रमाणात वाहतूक चालत असे. त्या काळी जगभरातील व्यापारी सोपारा कल्याण बंदरावर आपला माल घेऊन येत असत आणि हा माल घोडे, खेचर अथवा बैलावर लादून सातवाहनांची राजधानी असलेल्या प्रतिष्ठान म्हणजेच पैठण नगरीत व्यापारासाठी नेला जाई. ह्या satvahan राजांच्या राज्यात प्रवेश करण्यासाठी naneghat हा प्रमुख मार्ग होता. त्यांच्या संरक्षणासाठी कुकडी नदीच्या खोऱ्यात जीवधन, चावंड, हडसर, निमगिरी, शिवनेरी अशा किल्ल्यांची निर्मिती करण्यात आली. हा राजवंश सुमारे 4 शतके सलगतेने राज्य करत होता. या सातवाहनांच्या राजवटीतच महाराष्ट्र व इतर प्रदेशात सुवर्णकाळ होता. पैठण म्हणजे प्रतिष्ठान ही त्यांची राजधानी, तर जीर्णनगर म्हणजेच junnar ही उपराजधानी. ह्या naneghat खिंडीच्या तोंडाशी उजव्या बाजूला जकातीचा दगडी ranjan व शेजारी काही जुन्या बांधकामाचे अवशेष आहेत. रांजणाचे तोंड साधारण 2 फूट असून घेरा 4 फूट तर उंची 5 फूट आहे. हा ranjan पूर्वी जकातीसाठी वापरला जात असावा. नाणेघाटाचा वापर केल्याबद्दल व्यापाराकडून कर म्हणून जमा केलेली जकात त्या काळातील ह्या दगडी रांजणामध्ये ठेवण्यात येत असे. याच नाणेघाटात सातवाहनांनी एक लेणे तयार करत त्यामध्ये त्यांच्या कुलाची गाथाही कोरलून ठेवलेली आढळते. तेथे असलेल्या लेखात satvahan साम्राज्ञी नागिनिकेविषयी माहिती मिळते. satvahan काळ ते अगदी पेशवाईपर्यंत या घाटात राबता होता. इंग्रजांच्या काळात मुंबई पुणे व मुंबई नाशिक हे महामार्ग बांधल्याने नाणेघाटाचे महत्त्व कमी झाले. तरीसुद्धा अगदी 20-22 वर्षापर्यंत ह्या घाटातून बैलांची ये जा होत असे. सध्याच्या घडीला सुद्धा येथील स्थानिक लोक ह्या घाटाचा वापर करतात.
खाली गेल्यावर थोडीशी माती मध्यंतरी थोडीशी, बाकी इथली माती सगळी पर्यंत जायची ती. आणि मग घाट तयार झाला 8 दिवसापूर्वीच आम्ही अगोदर करणार तो घाट.
हां.
आणि मग घाट तयार झाला का बैल सुरू होणार. मग आठवडाभर पुढं यात्रा येत अगोदरच बैल सुरू व्हायची. मग ते जागजागी मुक्काम करत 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 मसा यात्रा म्हणजे 18 जिल्ह्याचा बैलाचा बाजार आहे तिकडे.
बर.
20 एक वर्षामध्ये बंद झालं हे सगळं, 15-20 वर्षामध्ये, कारण सगळीकडे रस्ते झाले, तोपर्यंत रस्ते नव्हते.
अच्छा. रस्ते झाले हां का?
रस्ते हे समजा लोणावळा, खंडाळा, माळशेज, खोडाळा, जव्हार हे आता रस्ते झालेत ना, हे त्यावेळेला रस्ते नव्हते.
हां.
माझं नाव सुरेश डाके, राहणार घाटघर, तालुका junnar, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर आहे 9359764775. मी इथला स्थानिक असल्यामुळं आपल्याला नाणेघाटाबद्दलची, गोण्याघाटाबद्दलची, जीवधनगडाची आणि junnar तालुक्यात असणाऱ्या 4, 6, 8, 10 गडकिल्ल्यांची माहिती देणार, ती आपण ऐकायची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या जन्मभूमीमध्ये आलाय. जीवधनगडाच्या पायथ्याला आला, नाणेघाटाच्या माथ्यावर आला. प्रथमतः तुमचं सहर्ष स्वागत करून अभिनंदन करतो आणि नाणेघाटाची माहिती सांगतो. तर naneghat म्हणजे काय? इथं naneghat पहिला नव्हता, इथं काहीच नव्हतं पहिलं, इथं पहिलं काहीच नव्हतं. नंतर नंतर इथं पाण्याची गंगा नाही, माणसाची गंगा वाहायला लागली होती.
बर.
म्हणजे पाण्याची जशी गंगा वाहती ना तशी माणसाची गंगा व्हायची, पण ते नंतर झालं.
हां.
पण आदल्या काळामध्ये इथं काहीच नव्हतं. आणि त्या काळामध्ये इकडं मला वाटतं लोणावळा खंडाळ्यापासून तिकडं 12 मावळं आहेत.
हं.
लोणावळा खंडाळा रस्ता आपला आता झालेला आहे, माळशेज घाट आता झालेला आहे, खोडाळा आता झालेला आहे, जव्हार आता झालेला आहे, तिकडे शेवटी कसारा घाट आहे.
बरं.
या सगळ्या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांमध्ये पुन्हा मुंबई करणारा रस्ता कुठे त्या काळामध्ये नव्हता.
हं.
आणि त्या काळामध्ये राज्य होतं सातवाहनांचं.
हं. हं.
गौतमीपुत्र सातकर्णी राजा, म्हणजे आईचं नाव सांगणार राजा होता. गौतमीपुत्र सातकर्णी राजा, नागनिका राणी, शिमुक नावाचा तिचा सासरा आणि 3 मुलं, असं त्यांचं राज्य त्यावेळेला चालेलं असायचं. आणि मग त्यांची राजधानी असायची पैठण, उपराजधानी असायची junnar. junnar हे खूप महत्त्वाचं आहे. पैठण junnar हे खूप महत्त्वाची गावं आहे. ते आता इथं खाली वैशाखर आहे, वैशाखर हे सुद्धा पौराणिक गाव आहे.
हं.
मग अशी ही जोडलेली गावं असायची. आणि मग त्यांची राजधानीला समजा जायचं असेल तर त्यांना या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यामध्ये कुठे रस्ते नसायचे. मग त्यांनी एक असा विचार केला त्या काळामध्ये का आपण जर एखादा घाट फोडून जर रस्ता केला तर कमीत कमी आपल्याला खालीवर जाता येईल, राजधानीला जाता येईल किंवा नाल्यासोपाऱ्याला मुंबईला जाता येईल.
हं. हं.
आणि म्हणून त्या काळामध्ये त्यांच्याकडे 2 व्यापारी होते, नाना आणि गुन्हा नावाचे. मग त्यांना लोणावळ्या खंडाळ्यापासून तर तिकडे कसारा घाटापर्यंत सगळ्या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्या दाखवल्या. तो नाना इतका हुशार होता, त्याने कुठंच पसंती केली नाही, सगळीकडे फिरून आला आणि इथं आलाय, नाणेघाटामध्ये नाना आलाय. मग इथं येऊन त्याने काय बघितलंय, हा कारचा दगड बघितलाय त्याने. बघा, कार म्हणतात त्याला.
हां.
हा कारचा दगड म्हणजे एक दगड पाडला का दुसरा ऑटोमॅटिक पाडला जातो. म्हणजे त्याला वाटला सोपा तो दगड, खालीपासून वरपर्यंत डायरेक्ट कारचा दगड आहे हा, विटासारखा दगड निघतो, आजही बी निघत होतो तसा.
अच्छा. हं. हं, हं,
आणि मग तेच दगड काढून त्याने ते हा घाट पसंतीला करून आणि हा घाट फोडायला त्या काळामध्ये त्यांनी घेतलाय. आणि मग काय केलंय त्यांनी, खाली विहीर बारव असं दोन काढलेत आणि रस्त्याची बांधणी तो असा करत आला. तुम्हाला इथून इथं यायला त्रास झाला असेल, पण आता इथं कसं आहे बघा, पुन्हा इकडे यायचं, पुन्हा तिकडे जायचं, पुन्हा इकडे यायचं, पुन्हा तिकडे जायचं, असा रस्ता बांधत बांधत तो वरती आलेला आहे.
हं. हां.
5-5 मिनिटाला अशा पाण्याच्या कुंड्या काढून ठेवल्या.
हं.
पाणी कशासाठी काढून ठेवलं हे पाणी कशासाठी, या कुंड्या कशासाठी काढून ठेवल्यात, तर इथं जाणाऱ्या येणाऱ्यांना पिण्यासाठी त्यानं पाणी काढत काढत तो इथपर्यंत आलेला आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हं.
आता तुम्ही 2-3 वळणं करून गेला का लगेच पाणी आहे तुम्हाला, 2-3 वळणं करून गेलं का लगेच पाणी आहे तुम्हाला प्यायला, आणि स्वच्छ पाणी, फिल्टरचं पाण्यासारखं पाणी, याला हात लावून बघा पाण्याला.
अच्छा.
असा करत इथं आलाय. हे विश्रांतीगृह केलंय.
हं.
इथं 6 कुंड्या आहेत पाण्याच्या. इकडे एक छोटंसं विश्रांतीगृह आहे, तिथं पाण्याची कुंडी आहे, इथं हनुमंताची मूर्ती आहे, तिथं परत 2 पाण्याच्या कुंड्या आहेत.
हं.
वरती ranjan आहे, गणपती आहे, शंकराची पिंड आहे, परत 6 कुंड्या आहेत पाण्याच्या. आणि मग असं करत करत सगळं आला आणि मग त्यांनी घाट फोडून तयार त्याचा झाला. आणि मग यांना जाण्या येण्याला मार्ग सोपा झाला. मग कमीत कमी राजधानीला जाता यायला लागलं, नाल्यासोपाऱ्याला जाता यायला लागलं.
हं.
मग त्यांनाच तर झालाच झाला. पण मग इथं काय झालेलं, प्राचीन व्यापारी मार्ग म्हटलं याला, प्राचीन व्यापारी मार्ग सुरू झाला.
हं.
मग इथं भारतातले नाही, महाराष्ट्रातले नाही, जगातले व्यापारी इथं यायला लागले. मग तो व्यापार कुठला का असो ना, तुमचा मसाल्याचे पदार्थ असेल, कपडे असेल, कडधान्य असेल, काय असेल तो व्यापार, पण इथं सगळे व्यापारी यायला लागले.
junnar बाजारपेठ होते, मोठी बाजारपेठ.
आणि मग तो व्यापार कसा चालायचा, घोडे, बैल, टोणगे. आता समजा पुण्याचं जर व्यापारी आला तर तिथं माडा नावाने ती गोण्या ठेवायची. मग त्या गोण्या गाढवांवर, बैलांवर, टोणग्यांवर लादल्या जायच्या. इथं 5 किलोमीटर त्या खाली पोच केल्या जायच्या आणि तिथून मग खालचे व्यापारी आले का त्यांच्या गोण्या लादल्या जायच्या आणि वरती आणल्या जायच्या आणि बैलगाडीमार्फत junnar ला म्हणजे उपराजधानीला पोच केल्या जायच्या.
हं.
असा हा व्यापार सुरू झाला. पण व्यापार चालू असताना प्रत्येक व्यापाऱ्यानं नागानिका राणीच्या नावाचं चांदीचं नाणं असायचं. ती एक राणी अशी होऊन गेली का प्रख्यात राणी होती, तशी राणी होणे नाही. अनेक राणी आपल्याकडे होऊन गेल्या, अशी ही नागानिका राणी होती. मग तिच्या नावाचं तिनं नाणं तयार केलं होतं आणि मग ते नाणं चांदीचं नाणं असायचं.
हं.
मग ते प्रत्येक व्यापाऱ्यानं त्या रांजणामध्ये, ranjan म्हणजे त्या काळातला जकातीचा ranjan म्हटलं त्याला, आजचा तो टोल नाका आहे.
हं.
आणि मग ते नाणं टाकल्याशिवाय कोणाला खालीवर जायला एंट्री नसायची. असा थोडा थोडा व्यापार म्हणता म्हणता इतका मोठा व्यापार सुरू झाला का ranjan एक दिवसाला नाण्याने भरला जायचा.
अरे वा!
हे आम्ही सांगतो एक दिवसाला एक भरला जायचा, पुरातत्व खातं सांगते 4 वेळा भरला जायचा. मग मला सांगा आता तुमची किती पुणे शहर आले आणि मुंबई शहर आली तरी एक दिवसाला ranjan भरून दाखवा मला.
बरं. हां.
कारण नाणं म्हणजे काय मोठं होतं का ते, नाण्यासारखंच नाणं असणार आहे ना.
बरं.
आणि मग एक दिवसाला जर ranjan जर भरत असेल तर मग त्या काळामध्ये लोक येत असतील किती, याचा आपण थोडासा आज विचार करायचा आहे.
किती लोक? हां, खूप लोक आहेत.
आणि म्हणून तुम्हाला सांगून गेलो मग अशी काय इथं काय होती, पाण्याची गंगा नव्हती, इथं माणसाची गंगा वाहत होती.
माणसांची गंगा वाहत होती. बरोबर.
माणसाची मग जणू का गंगाच चालली अशी माणसाची गंगा व्हायची इथं. आणि मग आता रोज जर ranjan भरायला लागला, रोज जर एवढं धन सापडायला लागलं तर मग ते ठेवायचं कुठे त्या काळामध्ये.
हं.
आणि मग त्यांनी लगेच वरती जीवधन किल्ला तयार केला. जीवधन किल्ला तयार केला. जीवधन किल्ल्याला काय आहे, junnar दरवाजा तुम्ही पाहिलाय, कल्याण दरवाजा तुम्ही पाहिलाय, जिवाईदेवी मंदिर पाहिलंय, मग शंकराचं मंदिर पाहिलंय.
हं. हं.
आणि हे भयानक असं कोठार तयार केलं त्यांनी.
हं.
50 फूट असं आहे, 70 फूट 80 फूट जवळजवळ उंच आहे आणि 150 फूट आतमध्ये अंधारामध्ये. असं त्यांनी केलं. मग त्या अंधारामध्ये दोन बाजू तिथं आतमध्ये गेल्यावर, एक धान्य कोठार आणि एक सोनं नाणं ठेवायची जागा, पैसे अडकं ठेवायची जागा. असं ते रोज हा ranjan खाली करायचा, यातली नाणी काढायची आणि वरती किल्ल्यावर नेऊन ठेवली जायची. आणि जीवाला लागणारं धन वरती ठेवलं जायचं, म्हणून त्याचं नाव जीवधन.
जीवधन. हां.
असा हा नानाने फोडला म्हणून याचं नाव काय, naneghat किंवा नागानिका राणी म्हणून याचं नाव naneghat, किंवा फोडला म्हणून याचं नाव naneghat.
हां, नाणेघाट.
असा हा नानाने घातलेला फोडलेला naneghat आहे. आता त्याचा धाकटा बंधू होता गुन्हा नावाचा, त्याला सांगितलं बाबा आता हा एक मार्ग सोपा झाला आहे, पण आम्हाला अजून एक असे काहीतरी वाहनं जातील असा काहीतरी रस्ता करून दे.
हं.
आणि मग त्याला पलीकडची दरी बघा ती रॅली लावली अशी तिकडं शेजारची, मग त्याला ते फोडायला दिले.
हां.
मग त्यांनी असाच ranjan Ganpati सगळं करून ठेवले, पण ते खाली. आता हे खाली सांगताना माझ्या अंगावर एक दिवस दावा आला, म्हणले हे खरं आहे का?
बरं.
म्हणलं चला दाखवतो.
हां.
आणि मग त्यांची लगेच तयारी. इथूनच आम्ही असाच गेलो. मग खाली खाली गेलो, हे 3 किलोमीटर उतरून गेलो, परत 2 किलोमीटर इकडे गेलो आणि तो ranjan गणपती त्यांना दाखवला तिथं नेऊन.
हं.
तो का केला होता त्यांनी का बुवा ह्या घाटातला कर वरती घेतला जायचा आणि त्या घाटातला कर खाली घेतला जायचा. आणि मग त्या गुणांनी फोडत फोडत तो त्याचा दगड होता पक्का आणि काळा, असा सोपा दगड नव्हता त्याचा.
हं.
आणि मग त्याला खूप त्रास झाला त्या काळामध्ये. तो कुठेतरी आर्थिक बाबीनं मानसिक बळानं कुठेतरी कमी पडला आहे गुन्हा आणि त्याच्याच्यानं तो घाट त्यावेळेला फुटला नाही. जवळजवळ 70% घाट त्यांनी फोडला आणि 30% इकडे राहिलेला होता. आता हो राहिला होता, सांगा ना पुढं सांगतो ना, राहिला होता.
अच्छा, वरच्या बाजूला राहिलं आहे काय? अच्छा, राहिला होता. ओके. हां. हं.
आणि मग तो तसाच राहिल्यामुळं मला वाटतं ब्रिटिश सरकार 1914-15 साल असेल काहीतरी, मग ब्रिटिश सरकारनं लक्षात घेतलं का इतर घाट फोडण्यापेक्षा इथं एवढा 7-30 फुटाचा घाट जर फोडला तर इथं पुन्हा मुंबईजवळ होते ना.
हं, हं,
आणि मग ब्रिटिश सरकारनं पुण्यातली फडके म्हणून कंपनी होती, त्या फडके कंपनीला तो उरलेला घाट फोडायला दिला. मग फडके कंपनीनं काय केलं, आमच्याकडे पाण्याची दुर्मिळता असल्यामुळं त्यांनी इथं धरण बांधून ठेवलं, थोडंसं 10 फुटाचं धरण बांधून ठेवलं.
हं.
आजही फडके धरण म्हणून प्रसिद्ध आहे आमच्याकडे. ते घाट फोडायला घेतला. मग घाट फोडत असताना काय झालेलं आहे, वरून घाट फोडत फोडत चाललेला आहे आणि जिथपर्यंत गुन्हाने आणला होता ना तिथपर्यंत आल्यावर तिथं काहीतरी त्या काळामध्ये म्हणे त्यांची माणसं दगावली, काहीतरी खनिज संपत्ती निघायला लागली. आणि मग गव्हर्नमेंट म्हणे आम्ही घेऊ, कॉन्ट्रॅक्टर म्हणे मी देणार नाही. वाद सुरू झाला आणि तो घाट फुटायचा आतापर्यंत असाच राहिलेला आहे. हा गुन्हाने फोडला म्हणून गुन्हा, हा नानाने फोडला म्हणून नाना. आणि मग सातवाहनांचं राज्य जरा मध्यावर आलेलं आहे, संपत आलेलं आहे. satvahan राजा वयोवृद्ध झाल्यामुळे तो संपलेला आहे. मग नागनिका राणीनं आपल्या 3 मुलांसह काही दिवस राज्य केलेलं आहे. ती राज्य करत असताना तिला कोणीतरी तुमच्यासारखे गुरु भेटले आणि सांगितलं, बाबा तुझ्या नवऱ्याने एवढं धन कमवलं पण तो तर फुकटच गेला म्हणे, रांजणाने धन कमवलंय आणि तो तर त्याचं नाव गाव कोणी घेणार नाही काय ना, तो तसाच गेला.
हं.
त्यासाठी तू काहीतरी यज्ञ याग दान धर्म काहीतरी कर, म्हणजे कमीत कमी तुझं नाव तर निघेल. आणि मग तिनं राजसूय यज्ञ किती केले, इतर यज्ञ किती केले, दानधर्म काय केला, सोनं नाणं पैसा अडका चांदी गायदान घोडेदान हत्तीदान, काय तिनं जेवढं दान केलं नवऱ्याच्या पाठीमागं तिनं सगळं केलं आणि त्या ब्राह्मी लिपीमध्ये तिनं लिहून ठेवलं.
हं. अच्छा, हे लिहिलेले.
हां, ह्या ब्राह्मी लिपीमध्ये तिनं सगळं काय कारकीर्द नवऱ्याच्या पाठीमागे केली ती लिहून ठेवली. आणि मग ती वयोवृद्ध झाली होती, ती पण संपलेली. आणि मग त्या 3 मुलांनी काही दिवस राज्य केलं आहे, जवळजवळ 400 वर्ष सातवाहनांचं राज्य होतं. जसे आपले आई वडील गेल्यावर आपण त्यांचे फोटो वगैरे काढून ठेवतो, तसे त्या 3 मुलांनी इथं मूर्ती करून ठेवलेल्या होत्या. त्या मूर्तींची आता आपल्याला मूर्ती अस्तित्वात नाहीत, मूर्तीचे पाय दिसतात आपल्याला, वरती नाव आहे. आता पहिले जे पाय दिसतात तुम्हाला त्या कोपऱ्यातले, तिथं तुम्हाला तो शिमुक राजा म्हणून होता, म्हणजे सातवाहनाचा संस्थापक होता.
आपण जाऊया तिथे.
त्याचे पाय दिसतील तुम्हाला, नंतर बघू ना आपण.
हां.
त्याचे पाय दिसतील तुम्हाला, वरती नाव आहे शिमुक राजा. मधले पाय दिसतील ते नागानिका राणीचे पाय दिसतील, वरती नाव आहे नागानिका राणी. तिसरी मूर्तीचे पाय दिसतील तुम्हाला, ती सातकर्णी राजाची मूर्ती होती. पण मूर्ती आज मूर्ती तोडणारे राजे आपल्याकडे काही दिवस पूर्वी होऊन गेलेले आहे, त्यावर मूर्ती आता नाहीत बघायला आपल्याला.
होते होते. हां.
अशा त्या मूर्ती करून ठेवलेल्या होत्या. आणि मग सातवाहनांचं राज्य संपत आलेलं आहे. मग satvahan गेले तर अनेक राज्य बदलत गेले ना. मग जसं आपलं पहिल्या राज्यापासून मोदी राज्यापर्यंत अनेक राज्य अनेक बदलत आले, तसे त्यांचे राज्य बदलत गेले.
हं. हां.
आणि मग आपल्या महाराष्ट्राचा सूर्योदय झालेला आहे. आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवनेरीवर शिवाजी महाराजांचा 1630 साली जन्म झालेला आहे.
छत्रपती जन्म झाला. उद्याच जयंती आहे.
हां, आता इकडं हा भैरवगड आहे, हरिश्चंद्रगड आहे, नवरा नवरीचा डोंगर आहे, वऱ्हाड्या डोंगर आहे, दौंड्या डोंगर आहे.
हं.
आता दौंड्या डोंगर म्हणजे इटालियाचं विमान पडलं होतं 5 जुलै 1962ला.
हं.
94 लोक त्याच्यावरती खराब झाले त्यावेळेला. त्याच्या शेजारी हनुमानगड आहे, निमगिरीगड आहे. आम्ही दोन्ही गड करून दौंड्या डोंगर बघून त्या विमानाचे अवयव त्यांना दाखवले मी नेऊन, आणि परत तिन्ही गड करून आम्ही परत नाणेघाटाला मुक्कामाला आलो होतो. असा तो दौंड्या डोंगर आहे.
अच्छा.
दौंड्या डोंगर करून गेला का तुम्हाला हनुमानगड आहे, निमगिरीगड आहे, पुढे गेला का तुम्हाला हडसर किल्ला आहे खूप बघण्यासारखा. हडसर किल्ला करून गेला का तुम्हाला माणिकडोहाचं बिबट्या केंद्र बघून लेण्याद्री ओझर करून शिवाई देवीला, म्हणजे असा 42 किलोमीटरचा मार्ग आहे हा. आणि मग महाराजांनी असंच केलेलं आहे का शिवाई देवीला जसा महाराजांनी जीव लावला तसाच जिवाई देवीला पण लावलेला आहे, कारण कल्याणचा एकमेव मार्ग एवढाच होता जाण्याचा.
हं. हं.
आणि मग महाराजांनी काय केलं आहे, सगळ्या गड किल्ल्यांना पुरलं जाणारं जिथं काय नाणी ठेवायची जागा होती, ranjan तुम्हाला सांगितलं, तिथं ranjan खाली करून ठेवला जात होता.
हं.
तिथं महाराजांनी आज बोर्ड लावलेला आहे, धान्य कोठार.
हं.
म्हणजे तिथं महाराजांनी काय सगळ्या गड किल्ल्यांना पुरलं जाणार तिथं धान्य कोठार केलं.
हं.
आणि मग महाराजांचं चांगलं वास्तव्य होतं इथं जीवधनला. आणि मग ज्या दिवशी कल्याणचा खजिना लुटायचा होता त्या दिवशी आपले मावळे इथूनच गेले आणि कल्याण लुटलं तिकडं.
हं.
मग कल्याण लुटून काय आणलं होतं, सोनं नाणं पैसा अडका चांदी काय आणलं असेल ते. आता इकडं सुरत लुटली मावळ्यांनी. मग सुरत लुटून काय आणलं होतं, सोनं नाणं पैसा अडका चांदी काय आणलं असेल ते, माणिक मोती आणले होते.
हं.
मग सगळं ठेवायला जागा असायच्या, पण माणिक मोती ठेवायचे कुठं? मग junnar च्या अलीकडे 5 किलोमीटरवर भयानक अशी पाण्याची खोलदरी असायची, आपल्या अंगासारखे तिथं मासे असायचे त्या पाण्यामध्ये. आणि मग ते माणिक मोती आणून त्या पाण्याच्या डोहात टाकले, त्याचा माणिक डोह झाला.
हां, म्हणून माणिक.
माणिक डोहाचं माणिक डोह गाव झालं ना. आज बघतो आपण एवढं मोठं माणिक डोह धरण.
धरण.
महाराष्ट्राची सगळी धरणं जून जुलैला पूर्ण भरली जातात. माणिक डोह धरण आता 8 महिने होऊन गेले, 9वा महिना निघाला, पण भरलंच नाही आतापर्यंत. जसं झालंय तसं आतापर्यंत पूर्ण भरलेलं नाही. इतकं मोठं माणिक डोह धरण, याला नाव का पडलं असेल तर तिथं महाराजांनी काय केले होते, माणिक मोती लपवले होते.
माणिक.
आणि मग असा हा महाराजांचा हा जीवधन किल्ला आहे. जीवधन किल्ला करून गेला का तुम्हाला <laughs> हडसर किल्ला आहे. हडसर किल्ला करून गेला का पुरातन कुकडेश्वर मंदिर आहे मध्यंतरी. आता इथं आल्यावर तुम्हाला काय बघायला काय आले का इथं दगडाचे याचे त्याचे फोटो काढतात आणि निघून जातात. पण इथला इतिहास काय आहे हा जाणून घेणं लई महत्त्वाचं आहे. इथं नागानिका राणीचा इतिहास आहे हा जाणून घ्यायला कोणी मागत नाही, काही नाही. आले का फोटो काढतात आणि निघून जातात. तुम्हाला सांगून गेलो इथं गंगा वाहत होती, माणसांची पाण्याची गंगा नसून इथं माणसांची गंगा वाहणारी इथं हा घाट होता हा पहिला.
हं.
असा हा नागानिका राणीचा इतिहास आहे. ही शिमुख राजाची पाय शिमुख राजाची 5 फुटाची मूर्ती होती, हे नाव आहे वरती.
हां.
आणि आज तुम्हाला माझ्याकडे नाही येते, याची ब्राह्मी लिपीचं मराठीत रूपांतर केलेलं माझ्याकडे कागद आहे. आता ही नागानिका राणीची मूर्ती होती इथं, ही इथं तिचं नाव आहे. आणि ही सातकर्णी राजाची मूर्ती होती, याचं नाव आहे सातकर्णी राजाची मूर्ती. आणि इकडं पण अजून मूर्ती आहे त्या, इकडं अजून 5 मूर्तीचा इतिहास आहे थोडासा, त्यांचा एवढा उल्लेख झालेला नाही अजून.
हं, हं.
इथं पण 5 मूर्ती होत्या.
मंडळी, ही नाणेघाटाची सफर कशी होती ते नक्की सांगा आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.